So hey guys, good morning, welcome to my new blog. तर म्हणजे जस्ट मी आत्ताच व्हिडिओ, कालचो ब्लॉग अपलोड केले असे आणि आता वाजले असत बरोबर 12 आणि आता माका बाजारात पण जाऊचा काही सामान हाडूक. तर चला बघूया आजचो ब्लॉग कसो होता तो आणि तुमका काहीतरी दाखयते मी इल्यार ह्याच्याविषयी हा. तर तुमका मी येऊन सांगते. सगळ्यात पहिले मी बाजारात जाऊन येते. चला बाय. पोहोचलो मंडळी घराकडे. ए म्हाताऱ्या, म्हातारू ये करू ये सेकंड फार घे. गाडी बंद करूया. काय करतो?
साफसफाई उठ.
कशी साफसफाई? बेगीन काय तरी व्हिडिओ पण करूचा. तर हे बघा म्हणजे हे मी आता कोबी आणलंय आणि माका आज स्वस्त कोबी गावले, कारण गुरुवारचो एक भाजीवालो होता तो बाहेर घेऊन बसले. बघा हे माका तिने ह्यो कोबी माका 10 रुपयान तिने योग दिलो. अशें करून तिने म्हाका सगळी 10 कोबी दिले 10 रुपयान अशी. म्हणजे थोडक्यात माका स्वस्त पडले कोबी असं माका वाटतं. आणि ही हाडली शिमला मिरची 100 रुपयाची. तर चला ही सगळी स्टॉलची पहिली कामं आटपूया आणि आईसोबत व्हिडिओ पण बनवचो ना. तर बघूया काय भाव पण घराकडे नाही, तो गेलो काहीतरी वाडीक गेलो मित्रांसोबत, त्याचा काहीतरी पर्सनल आपला काम हा. तर बघूया चला. आणि हा तुमका मी बोललेलं आहे की काय एक तुमका काहीतरी गोष्ट दाखवते, तुमका दाखवते. थांबा थोडा वेळ, जरा थांबा. I डिकीतलं सामान पण काढूचा मग.
माका काय सांगतो?
तुका काय सांगतो म्हणजे काढ धर. काय करतो? आई मंडळी साफसफाई करत हा. काले साफसफाई करू होती, आताय करीत हा. ती काय दिसला का साफसफाई करीत राहतली, कामच आता शेवटी आई करता, आम्ही पण तिका मदत करतो.
करतो.
नाही करू मदत? काल इतकं सगळं मीच केले मग तुझ्या वांगडा.
इतक्या वर्षांनी.
चला सगळं सामान काढूया. चल कॅटफूड घे तुझं. ह्या बघा म्हणजे एरोप्लेन. एक दिवस आम्ही पण बसतो त्याच्यात आणि आम्ही डेली बोलत असते, कारण माका माहिती आहे की एक दिवस ही गोष्ट खरी होतली हा. जर आपण डेली बोलतो आपल्या गोलसाठी, आपले गोल असा ठरवलो की आपण ह्या करूचा, तर आपणा गावतला. फक्त मेहनत अशी सुरू ठेवूया आणि तुमचो सपोर्ट असंच कायम ठेवा. धन्यवाद.
कोबी वगैरे कापून झालेलो असा आणि मी माझ्या स्टॉलचं सगळं काम रेडी केलं आहे 90%. आणि आता आमका करूची असा रील शूट. तर चला सगळी कामं वगैरे आटपले, रेडी वगैरे झालं आहे. भावची तयारी करता आणि आई पण येता. आईची पण थोडीशी कामं रवली असत, ती करून झाली की आता आम्ही रील शूट करून घेतो. परत आमका संध्याकाळी जेवण स्टॉलवर पण जाऊचा. चला. आणि ह्या बघा काय छोटेसे गांजील मासे गेले असत बहिणीने हय पोळा केला. म्हणजे रील शूटचं आमचं काम सुरू आहे.
थंय रावता बघा, दिसता बरं.
जबरदस्त दिसता शे. तर मंडळी आमचे 2 सीन शूट करून झालेले असतात आईसोबत. बघूया आता थोडासा आमचा राहिला, म्हणजे ह्याचा थोडंसं एक डायलॉग राहिला, मग काय ना मग रील आमची कंप्लीट जातली. आणि आता काय स्टॉलची थोडी कामं असतात ती करूया, बघूया पुढे काय होतं आता. म्हातारे ये म्हातारे, आता काय असं वाटतं हवा असं असं म्हणजे असं वाटणार ना की हवा नाही अशी. धोय मग अशी दिसत नाही होत. अशी असं काय जाता. तर म्हणजे आता वाजले असेल बरोबर संध्याकाळचे 4:30 आणि आई बिचारी आता जे येत आई बघा, म्हणजे तिने आई आमच्यासोबत व्हिडिओ वगैरे शूट वगैरे केलेलो हा. आता आम्ही जातो स्टॉलवर, सगळं सामान वगैरे रेडी आहे भरून ठेवायला. चला तर मंडळी मस्तपैकी रेडी वगैरे झालं आहे. ह्या का सामान, ही आपली गाडी, आई येता. आणि म्हणजे आता आपण जाऊया स्टॉलवर. भावान आत्ताच व्हिडिओ अर्धो एडिट केलो, बाकीचा व्हिडिओ तो त्या स्टॉलवर येऊनच करतो. नंतर आम्ही 9 वाजता व्हिडिओ पोस्ट करतो, जो आता तुम्ही जस्ट आईसोबत शूट केला तो. चला सगळ्यात स्टॉलवर जाऊया, आधीच मला लेट झाला. तर म्हणजे आम्ही स्टॉलवर पोचलो. बघा सगळं सेटअप वगैरे लावून घेतलं आहे. आणि स्टॉलवर ह्यो इलो आहे, तो बड्डे आज. Happy birthday.
Thank you.
कोणाक करतो तुम्ही तर काय सांगतलं आमच्या मेंबरांका, असं सपोर्ट करा बिन असं काहीतरी सांग मरे.
का
मंडळी असंच सपोर्ट करा, पैशाक मोठं करा.
असंच मंडळी सपोर्ट करा. आमचे आता 150 फॉलोअर जाऊ गेले.
थोड्या दिवसांनी 200 आतले, असे करून करून 1000 करा,
थोड्या दिवसांनी 200 आतले, 1000 करा जातले.
आणि लवकरात लवकर चॅनल मॉनिटाईज करू. हो जाऊ दे मग.
मॉनिटाईज करावे.
ठीक आहे ठीक आहे. आज बर्थडे, हॅपी बर्थडे. किती लागला? 40 50 किती लागला?
13.
13 लागला. मग चला चला चला. हां तर म्हणजे आज बर्थडे हा 13 लागला. असा काय बर्थडे मिनटे करता तुम्ही घराकडे? बर्थडे मिनटे काय करू तुम्ही? कोणी येऊ नका त्या घराकडे, सगळे जमा असेल खालते. चला मी माझी कामं करतोय, चल तू जाऊन ये.
चल. फायनली सगळी स्टॉलची वगैरे कामं झालेली असणार. आता वाजले असत बरोबर 9:30. हे बघा, सगळं क्लीन वगैरे केलंय मी, सगळं सेटअप झालं. आम्ही आमचं सगळं सामान ह्याच्या उतरत असतं गाड्यात. आई अडे भांडी घासता, हे बघा, थोडीशी रवली असत. आणि आता म्हणजे जातो असो घराकडे. काय नाही, घराकडे जाऊन मस्त की जेवाया. रील मी जस्ट आत्ताच सकाळी जी आम्ही केलेली शूट ती आत्ताच पोस्ट केलंय, जाऊन नक्की बघा. आणि म्हणजे दुसरी गोष्ट अशी आहे की आपले इंस्टाग्रामवर 5000 फॉलोअर्स कंप्लीट झाले. तर म्हणजे धन्यवाद, असोच प्रेम कायम ठेवा. आणि आपले यूट्यूबवर पण असेच करा, 5000 सबस्क्रायबर लवकरात लवकर. तर फायनली मस्तपैकी आता घराकडे येलो, जेलय, जस्ट आत्ताच जेलय. आणि जसं मी तुमका सकाळी बोललो की तुमका एक गोष्ट सांगतलंय, तर ही बघा, तो ट्रायपॉड ना म्हणजे तो एकदम हलको होतो. तो आम्ही सगळ्यात पहिले स्टार्टिंगला घेतलेलो, म्हणजे 2022मध्ये काहीतरी. तो आता तुटलो होतो एकदम, म्हणजे हालत अशी बेकार झाली हे बघ. त्याचो आता काय उपयोग नाही असं माका वाटतं. आणि ह्यो मंडळी मी हालीच घेतलेले, हो बघा ह्यो ट्रायपॉड. आणि ह्याचा ह्या समोरचा टॉपच मोडला, त्याच्यावर आपण मोबाईल आपलं होल्ड करू शकतो. तर आता ह्यो होल्डर माका वाटणार ना की काही गावतलो, गावलो तर मी नक्की घेईन, नाहीतर माका अजून एक नवीन घेऊचो पडटलो. हे बघा, ह्यो असं होतं, ह्यो मी 400 रुपयाक घेतलेलं असं. तर काय नाही म्हणजे आजच्यासाठी इतक्याच. व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंट करून सांगा. तर मंडळी भेटूया उद्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.